राम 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 मंडळी, मजेत आहे ना? तुम्ही तर मजेत असालच हो, पण मी अजिबात मजेत नाही. काय म्हटलं? पण मला सांगा, 32 वर्ष झालं अजून लग्न नाही हो. अहो कुणी जवळ पण बसू देत नाही हो, वास येतो म्हणून. नुसता वैताग आलाय राव डोक्याला. अहो कुणी मुलगी द्यायला तयार नाही हो. तसं म्हटलं तरी मुलींसंख्या फार कमी झाली म्हणा. 1000 पुरुषांच्या तुलनेत अवघ्या 850 स्त्रिया फक्त. मग 150 पुरुषांनी काय करायचं, कुठे जायचं यांनी? लय भयंकर प्रश्न आहे हो. त्या 150 मधला मी सुद्धा एक बर का. अहो हे का होतंय तर स्त्रीभ्रूण हत्येमुळे. सर्वांना वारस म्हणून मुलगाच हवा, वारस ना आता वायर सगळ्यांच्या डोक्यात शिरलाय, त्यामुळे होतंय. अहो 21व्या शतकात असा विचार करणे महामूर्खाचं लक्षण आहे. अहो स्त्रियांनी देखील पुरुषांच्या खांद्याला खांदे लावून किती प्रगती केली. जाऊ द्या, यावर जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. पण हा, आज माझ्या दूरच्या मामाकडून मुलगी बघण्यासाठी निरोप आलाय, तिथं मी जाणार आहे बरं का. ती तुम्ही काय म्हणलं का, याने 2-3 डझन पोरी बघितल्या आणि याला कोणीच पसंत केलं नाही म्हणून चाललं मुलगी बघायला. आलं वाटतं. अरे बाबा, हे दुसरं कोणतरी दिसतंय. आलं वाटतं मामाचं घर. आता मामाला आवाज येतो बरं. मामा, ओ मामा, गावाला गेले काय मामा? अजून एकदा आवाज येतो. मामा, ओ मामा, मला झोपलेत काय? आता मामाला नवीनच पद्धतीने आवाज येतो. मामा रे मामा, मामा बाहेर रे मामा, मामा बाहेर रे मामा, मामा रे.
कोण रे तू? ओ मामा, मी हौसाबाईचा नवश्या.
हौसाबाई नवसाचं ते ना.
पुढे चल, पुढे चल.
असं हौसाबाईचं नवसाचं ते ना.
हा.
असू दे, मला काय घेणं देणं.
ओ मामा, असं काय म्हणाला? मुलगी पाहण्यासाठी निरोप होता तुमचा, म्हणून आलो मी इथं.
माझी मुलगी पाहायला? पण मी ऐकले तर 2-3 डझन पोरी बघितल्या, पण तुला कुणी द्यायला तयार नाही ना.
ना, अरे तुम्हाला कोण सांगितलं? अरे सांगितलं काय ठरलं होतं ना आपलं, सांगू नका म्हणून. काय राव तुम्ही पण.
अरे पिणे, फोटावरची आणि डोक्यावरची उगीच पाणी लावून त्याचं पांढरी झाली नाही ती. लय उन्हाळ्यात पावसे खाल्ले मी.
तुम्ही म्हणताय ते खरंय, पण तुमच्या मुलीला सुखात ठेवी ना मी.
अरे आधी बघून तर घे, बघण्याच्या आधी जसं काय टीव्ही.
बोलवा ना लवकर मग, मला पण लय अर्जंट आहे.
बोलवतो बोलवतो, लय घाई करू नको. शकू, ए शकू,
बागू.
शकू, ए शकू,
बागू.
बागू, ए बागू.
असलं कसलं नाव बागू?
चंद्रभागा आहे, मी लाडाने बागू म्हणतो.
बागू बा गुगाची.
काय झालं रे?
काय नाही, काय नाही, नाव बरं आहे.
ठीक आहे, बोलवतो. बागू, ए बागू.
अरे वा, हे तर एकदम झकास दिसते, मस्तच जोडी जमेल.
अरे पिणे, बाय काय माहिती हो बाजूला.
अय्यो बाबा, असं आहे का? मला वाटलं हेच माझं झंगाट.
मी पण काय कमी आहे का? मी पण दिसते ना हिरोनी दीपिका पादुकोण. सांगा ना कोण पादू?
अहो मामा, मामी म्हणते मी पण दिसते ना हिरोनी दीपिका पादुकोण.
असं वय, मला वाटलं मी पादू. अहो तुम्ही काय डोक्यावर पडला?
काय सगळं विसरलास. तुला काय कमी आहे? नाचरी कुठली, बुटका कुठला?
ओ मामा, ओ मामी, मी तुमची भांडणं बघायला आलो, मुलगी बघायला आलो. बोलवा ना पोर लवकर.
बर ठीक आहे, बोलवते. हा शकू, ए शकू,
शकू म्हणजे?
शकुंतला.
बरंय बरंय, मला काय त्याचं, मला फक्त मुलगी पाहिजे. उपाशी आहे ना मी.
म्हणजे?
म्हणजे मला असं म्हणायचं होतं, मला खाऊ घालाय कोण नाही ना, त्यामुळे उपाशी आहे मी.
असं का? ठीक आहे, बोलवतो. शकू, ए शकू, शकू, ए शकू, लवकर बाहेर ये. घ्या, बघून घ्या व्यवस्थित, काय विचारायचं विचारून घ्या.
धन्यवाद मामी.
All the best.
मुलगी बघायला आलो.
मी नाही का?
अरे अरे, हे तर लयच लाजूक दिसते. तुझं नाव काय शकू?
आईला त्या बेनं नाराज दिसतंय, नाव सुद्धा देणार राहत नाही. तुझे नाव काय?
घाबरलो ना मी, त्यामुळे होतंय.
घाबरलं मी का? दिसत नाही का? विचार लवकर काय ते.
तुझं नाव काय शकू?
शकुंतला.
तुझ्यात जीव गुंतला शकुंतला, तुझ्यात जीव गुंतला शकुंतला.
माझा बी जीव गुंतला गुंतला, माझा बी जीव गुंतला. अगं bye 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 bye, काय छान वाटते जोडी. नाही तर आमचं बुटकं कुठलं? काय
तुझा बी गुंतला म्हणजे जमलं.
जमलं बिमलं काय नाही, पण माझी आटी समजून घे.
तुझं काय बी असू दे, पण सांगू नको.
तू जरा उपरटा दिसतो रे, माझं ऐकून घे.
बरं सांग सांग, मला गरज आहे का तुझी?
21व्या शतकातील स्त्री आहे मी. जे काय करायचं, धुणं, भांडी, उपटी, खरकाटी, ते सगळं तुलाच करावं लागेल.
समजलं समजलं, तुझं काय बी करीन, धुणे धुईन, भांडे घासीन, स्वयंपाक करीन, तू निवांत बैस.
असं मग चालेल, लय सोन्यासारखा नवरा माझा.
हुंडा नको. ए बेनी, माझ्याकडून मायन फक्त मुलगी नारळ मिळेल, हुंडा नाही. फोडा माझ्या डोक्यात. काय म्हणाला बेनी? काय नाही काय नाही, चालेल. मला हुंडा नको पण मुलगी द्या. पण त्याच्या आधी काहीतरी सांगायचंय.
ठीक आहे.
घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो 15 तोळ सोन्याचे दागिन द्या तिला, 15 तोळ सोन्याचे दागिन द्या तिला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणार तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणार तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त.
पोरगी द्या मला. पोरीची चिंता तुम्ही करू नका बर, पोरीची चिंता तुम्ही करू नका बर. तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर. काय करता मामा माझ पावसाळ्यात गळतय बादा बादा घर. आणि म्हणून एक बंगला बांधून या तिला, आणि म्हणून एक बंगला बांधून या तिला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
अरे पेनी, हुंडा नको, दागिना मागतो, हिरोंडा गाडी मागतो, बंगला मागतो, वारा वेळा चल बस. तुम्हाला जेवढं जमल तेवढं द्या.
अरे चल फट.
तुझ्यात जीव गुंतला शकुंतला, तुझ्यात जीव गुंतला.
पहिले की झक मारी हुंडा मागितलाच नाही.
चुकला माहित, चुकलं माझं, माफ करा मला. Sorry sorry sorry, I am sorry Shaku. चला कोर्टात लग्न लाव.
कोणी हुंडा नका घेऊ बरं, नाही तर माझ्यासारखं व्हायचं. बाय, कोणी हुंडा नका घेऊ बरं का, नाहीतर माझ्यासारखं व्हायचं. धन्यवाद.